आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोख आणि आणि येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेला सुद्धा सत्याची बाजूच निवडून येणार आहे आणि हे जे खासदार आहेत त्यांचा आता पराभव झाल्यावर त्यांची शक्ती जे कवच आहे जे कवच त्यांच्या पाठीशी आहे ज्या जोरावरती एवढं सगळं बोलतात तो कवचही त्यांच्या मागणं निघणार मी खासदारांना मावळत्या खासदारांना विनंती केली होती संजय काकांना विनंती केली होती आव्हान केलं होतं की खरंच तुमची एवढी लोकप्रियता तुम्हाला वाटते आणि तुम्ही एवढं मोठं मोठं बोलून दाखवता तर निवडणुकीत तुम्हीसुद्धा ह्या भाजप पक्षाचं कवच सोडून यावं मी सुद्धा अपक्ष म्हणून ह्या ठिकाणी लढतोय मात्र ते एवढे घाबरलेले त्याला माहीत होतं की त्यांना मतदान मिळणार नाही आणि म्हणून कुठेतरी मोदी साहेबांच्या मागे धडायचं अमित शहाच्या मागे धडायचं योगी आदित्यनाथांच्या मागे धडायचं फडणवीस साहेबांच्या मागे धडायचं वेगवेगळे नेते राज्यातनं गडकरी साहेबांच्या मागे लढायचं वेगवेगळे नेते हित आणून त्यांच्याकडनं विनंत्या करून मतं मागायचा प्रयत्न केला मुळात भाजप ह्या ठिकाणी कमकुवत झालेली आहे आणि त्यात उमेदवार एवढा कमकुवत दिला त्यामुळे झालेल्या मतदानाच्या चाळीस टक्केचा आकडा सुद्धा ते गाठू शकणार नाही चार लाखाच्या आतच त्यांचं मतदान राहील असं मला वाटते त्यांनी काही वक्तव्य केले त्यांनी महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांबद्दल बोलले प्रथम तर महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडनं त्यांनी अपेक्षा का ठेवावी एक त्यांचा दिलदार शत्रू त्यांना मदत करतो म्हणून इतरही लोकांनी त्यांना करावी अशी त्यांनी अपेक्षा का ठेवावी डॉक्टर विश्वजित कदम हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत जिल्ह्याचे आमचे सर्वांचे नेते आहेत त्यांनी महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातसुद्धा काँग्रेस बळकट करायचं काम केलेलं आहे ह्या इंडिया आघाडीशी ते एकनिष्ठ आहेत ह्या ठिकाणी भाजपचा पराभव व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा आहे महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांची इच्छा आहे आणि त्यांनी जो काय निर्णय घेतला असेल तो चार तारखेला निश्चित दिसेल त्यांनी काय वक्तव्य परवा त्यांच्या एका कार्यक्रमात केलं त्याचा आणि संजय काकांशी काही एक संबंध नाही त्यांनी मतदान कुणाला करावं कुणाला पाठिंबा द्यावं त्यांच्या मतदारांनी कुणाला पाठिंबा द्यावा हे संजय काकांची निगडीत प्रश्न नाही पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेली आहे त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही ना तेव्हा अशी आशा तरी अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षांनी त्यांना मदत करावी मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो ही जी आमची दोस्ती आहे माझा दोस्तच दिलदार आहे त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत हे तुम्हाला चार तारखेला दिसेल आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे ही एकी आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलटनी केलेलंच आहे आज ह्या सांगली जिल्ह्याची अडचणीसुद्धा हे विश्वित कदमांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळात मार्गी लागणार आहेत आणि कुणाला हे जर खासदार दमदाटी करत असतील त्यांची भाषा जी येते अहंकाराची भाषा या अहंकारातून त्यांचा पराभव होणार आहे पण ह्या अहंकाराची भाषा कुणाबद्दल बोलत असतील तर ते त्यांना मी आश्वस्त करतो मी तुमच्या पाठीशी आहे डॉक्टर विश्वजित कदम ठाम नेतृत्व आहे ते नेतृत्व मी मान्य केलेलं आहे ते निश्चित तेसुद्धा आपल्या अडचणीला धावून येतो काकांना खूप ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे आणि त्यामुळे तो कधीकधी त्यांचा माझीला आत्मविश्वास बाहेर येतो आणि त्यामुळे पत्रिका बघतात पुन्हा स्त्री काढतात मग मा बघतात माझी त्याच्यापेक्षा सरस आहे मीच निवडून येणार त्यांच्याकडनं एक राहिलं त्यांनी जनते सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्यांच्याकडनं राहून गेलं जनतेच्या नशिबात आता बदल आहे जनतेच्या नशिबातनं हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्यांच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून चार तारखेला विशाल पाटील निवडून येणार आहे आणि लहानसहान सहान नाही तर दोन लाखाच्याहून अधिक मथा दिकेना मी येणार आहे तुम्हाला बघायला मिळेल की ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे की एक मत का असे ना मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार आणि तरी बघावं आणि आम्ही पण इथंच आहे चार तारखेला तेही तिथंच असणार आहे मी मतदाना दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित असणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की हा विजय हा पूर्णपणे आमचाच आहे